एक असा किल्ला जो अजिंक्य मानला जातो. गझनवी, ऐबक, हुमायूं यांनाही हा किल्ला ताब्यात घेणे शक्य झाले नाही. हा किल्ला ताब्यात घेण्याच्या प्रयत्नात एका राजाचा मृत्यू देखील झाला, परंतु तो हा किल्ला जिंकू शकला नाही. या राजाचे नाव होते शेरशहा सुरी. चला तर आज आपण याच किल्ल्याबद्दल जाणून घेऊया. या किल्ल्याचे नाव आहे कलिंजर किल्ला. कलिंजर किल्ला हा उत्तर प्रदेशातील बांदा जिल्ह्यातील विंध्य पर्वतावर वसलेला आहे. हा भारतातील प्रचंड आणि अजिंक्य किल्ला म्हणून ओळखला जातो. येथे अनेक प्राचीन मंदिरे आहेत. काही मंदिरे गुप्त काळातील देखील आहेत. समुद्रमंथनातून निघालेले विष पिल्यानंतर भगवान शिव येथे आले आणि त्यांनी तपश्चर्या केली अशी स्थानिक लोकांची श्रद्धा आहे. कार्तिक पौर्णिमेला येथे 5 दिवस चालणारी कटकी जत्रा देखील आयोजित केली जाते. यावेळी हजारो भाविकांची गर्दी जमते. कलिंजर किल्ला हा चंदेल राजांनी बांधलेला आहे. त्यांनी बांधलेल्या 8 प्रसिद्ध किल्ल्यांपैकी हा एक आहे. हा किल्ला समुद्रसपाटीपासून 244 मीटर उंच आहे. किल्ल्याचा मुख्य भाग हा आयताकृती आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे 1600 मीटर आणि 800 मीटर रुंद आहे. किल्ल्याची उंची 30 ते 35 मीटर आणि रुंदी 8 मीटर आहे. किल्ला बांधण्यासाठी वाळूचे मोठे दगड, ग्रेनाइटचे तुकडे वापरले. कलंजर हा शब्द भगवान शिवाला दर्शवण्यासाठी वापरला जातो. येथे भगवान शिव नेहमीच राहतात अशी लोकांची श्रद्धा आहे. नीळकंठ मंदिर गडाच्या पश्चिमेला मध्यभागी आहे. कलंजर किल्ल्यातील नीळकंठ मंदिराच्या ठळक वैशिष्ट्यापैकी एक म्हणजे काळभैरव म्हणून शिवाचे 24 फूट खडकामध्ये कोरलेले शिल्प आहे. हे स्वर्गरोहिणी नावाच्या एका लहान कुंडात म्हणजेच जलाशयात वसलेले आहे. कालभैरवाचे शिल्प जवळजवळ 24 फूट उंचीचे असून पाण्यात उभे आहे. कलिंजर किल्ल्याचे जर ऐतिहासिक महत्त्व पाहायचे असेल तर कलिंजरला प्राचीन काळापासूनचा इतिहास उपलब्ध आहे. विविध हिंदू धर्मग्रंथांमध्ये देखील याचा उल्लेख केला गेलेला आहे. अनेक राजवंशीयांचा उदय आणि पतन ही याची भूमिका आहे. किल्ला त्याच्या प्रभावी आणि मोक्याच्या स्थानासाठी ओळखला जातो. सुमारे 12,000 फूट उंच टेकडीवर बांधला गेलेला हा किल्ला आहे आणि आजूबाजूच्या प्रदेशावर नियंत्रण ठेवण्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण असा किल्ला आहे. कलंजर हे सांस्कृतिक आणि धार्मिक उपक्रमांचे केंद्र आहे. किल्ल्यावर असंख्य मंदिरे, राजवाडे आणि इतर संरचना आहेत, ज्या वेगवेगळ्या कालखंडातील कलात्मक आणि स्थापत्यशैलीचा आपल्याला नमुना दाखवतात. किल्ल्याने खजुराहोचे चंदेला शासक, प्रतिहार, दिल्ली सल्तनत, मुघलांसह विविध राजवंशांचे शासन पाहिले आहे. स्थापत्य आणि सांस्कृतिक प्रभावाच्या बाबतीत प्रत्येक राजवंशाने किल्ल्यावर आपली वेगळी छाप सोडलेली आहे. किल्ल्याच्या आत नीळकंठ महादेव मंदिर, शिवमंदिर, काली मंदिरासह विविध हिंदू देवदेवतांना समर्पित अनेक मंदिरे आहेत. ही मंदिरे अत्यंत उत्कृष्ट कोरीवकामांनी आणि शिल्पांनी सजलेली आहेत. आपल्याला या किल्ल्याची माहिती कशी वाटली हे सांगायला विसरू नका. धन्यवाद.